नमस्कार. आज बागेमध्ये काम करण्याचा दिवस आहे आणि खालती बागेमध्ये आलेली असताना असं जाणवलं की सुपाऱ्यांवरती सुपाऱ्या पण काढायला झाल्यात आणि केळी तोडायला झाल्यात. जी वेलची केळी आपण म्हणतो तर ती तोडायला झालेत लोंगर. पावसानंतरची झाडं आहेत त्यामुळे छोटी छोटी आहेत, पण केळी खूप सुंदर झालेत. तर ती तोडायची कशी आहेत आणि ती कशी झालेली आपल्याला कळायला हवीत हे सांगण्यासाठीच हा प्रयत्न केलाय. हा जो केळ्याचा लोंगर आहे तर हे केळं जे दिसताय मध्ये तर ते पूर्ण तयार होऊन फाटलाय वरती, याचा अर्थ ते पूर्ण केळी ही तयार झालेली आहे. आता या इथे केळाच्या घडाला खालच्या बाजूला केळफूल असतं, तर ते केळफूल इकडे शिल्लकच राहिलं नाहीये. पूर्ण हे फुलं आहेत जी केळफुलाची, तर ही पूर्ण फुलं त्याची फुलून फुलून निघून गेलेत. इतका अवधी गेलाय पूर्णतः ह्या फुलाचं संपूर्ण हे नष्ट होऊन त्याला लोंगराला फुलच राहिलं नाहीये. आणि शिवाय ह्या इथे दिसतंय की केळीचं हे भाग आहे, हा जातो केळं हे फाटलेलं आहे पूर्ण, हे पूर्ण तयार होऊन केळं फाटलेलं आहे. इतका लोंगर तयार झाल्यानंतर तो तोडला जर तर तो व्यवस्थित पिकतो आणि तात्काळ छानपैकी केळी आपल्याला खायला मिळतात. या केळाच्या झाडाला इथे पोवडा लावून ठेवला होता, कारण की खालती लोंगर आपटू शकतो तो, ह्याला मेड म्हणून हा पोवडा मिळतो आमच्याकडे माडाचा, तोही लावला तरी चालतो, त्याच्यावरही केळ चांगल्या प्रकारे राहू शकते.
वाडीमध्ये आत्ता आम्ही आलोय. आईने सांगितल्याप्रमाणे केळी तोडण्याचं काम सुरू आहे आणि छोट्याशाच केळी आहेत, त्यामुळे आईला बोललो तूच तोड. हे सुद्धा एक फंक्शनल ट्रेनिंगचा भाग आहे कारण, आणि छान एक्सरसाइज होते याने सुद्धा, त्यामुळे ती तोडत आहे आता केळी.
4-5 लोंगर तोडले केळीचे आणि आता आम्ही सुपाऱ्या काढतोय. सुपाऱ्यांची शिमटं पण पिकलेली दिसली. हा वेळ असतो साधारणपणे की सुपारी पिकायचा सुरुवात होते पिकायला, आणि पिकलेली पूर्ण चांगल्या प्रकारे पिकलेली सुपारी आपण पाडायची असते. आणि वाळत टाकली जेव्हा तेव्हा जर हिरवट सुपारी असली तर आतली सुपारी कोवळट असू शकते आणि मग त्याचं वजन हलकं होऊ शकतं, ती वजनाला हलकी भरते आणि मग आपलंच त्याच्यात नुकसान होतं. त्याच्यामुळे मग आपण ती पूर्ण तयार झालेली परिपक्व झालेली सुपारी पाडायची असते. अशी छान आणि लाल झालेली सुपारी असली <clears throat> की ती पाडली जर तर त्याच्यामध्ये आपला तोटा होत नाही, फायदाच होतो, कारण की ही पूर्ण परिपक्व सुपारी आहे. तर अशा प्रकारे तिला आपण पाडू शकतो. आणि बाजूला जर काही आंतरपीक असलं पोफळींमध्ये, सुपारीमध्ये आपण छोटे छोटे झाडांचं दुसऱ्याही आंतरपीक घेऊ शकतो. काळी मिरी वगैरे सदृश, किंवा मी आता इथे चिकू लावलेत, तर हे चिकू लावून मला आता जवळजवळ 5-7 वर्ष होऊन गेलेत, पण आता नव्याने ह्याला फळं यायला सुरुवात झालेली आहे आणि छानपैकी चिकू याला यायला लागलेत. आता थोडेसे काढलेत मी यंदा, एक 4 डझन वगैरे चिकू मी काढलेत, 7-8 झाडं लावलेत चिकूची मी, आणि घरी खाण्यापुरते चिकू आता यायला सुरुवात झाली. काही सुपारीची झाडं खूप उंच असतात, आता हे बऱ्यापैकी उंच आहे, पण इथे आमची काठीही पोचत नाही, आकडी खालतून पोचत नाहीये. सो आम्हाला इथे आता शिडी लावावी लागली. इथे लोखंडाची शिडी करून घेतलेली आहे मी. जेवढं वरती जाता येईल तेवढं जाऊन इकडं काम सोपं करण्यासाठीच हा करून घेतलेला प्रकार आहे. आणि ह्याच्यावरती चढून आता ह्या आकडीने सुपारीचं शिंपूट आता मी हे पाडणार आहे. सुपारी ज्या बाजूला असेल, जर डाव्या बाजूला सुपारी असेल आणि तुम्ही उजव्या बाजूला शिडी न लावताना डाव्याच बाजूला लावलात आणि लक्षात आलं नाही पटकन आणि सुपारीचं शिंपूट जर फिरलं ओढताना तर ते आपल्याच अंगावर किंवा पाठीवर किंवा डोक्यात पडू शकतं. आणि जर अशा प्रकारचं शिंपूट डोक्यात किंवा पाठीवर पडलं तर आपल्या पाठीवरती असे जाड असे गठ्ठे तयार होतात एक प्रकारचे, कारण मार लागतो तिथे. सो ते काम करताना खूप काळजी घेऊन काम करायला पाहिजे आणि त्यासाठी आपण आधी अँगल बघायला पाहिजे की आपल्याला शिडी कुठे लावायची आहे आणि शिंपूट कोणत्या साईडला पडू शकतं. आत्ता बागेमध्ये आम्ही आता हिरव्या सालीची केळी तोडले आणि आज आमच्याकडे आता असलेली लाल केळी म्हणजे जिला तांबेळ केळी म्हणतात, ही पूर्वी खूप प्रचलित होती. आजकाल खूप दिसायला या बाजूला म्हणजे कोकणात आमच्या कमी झालं आहे प्रमाण त्याचं, कारण त्या केळीच्या झाडाला खूप प्रमाणात रोग पण आहे. म्हणजे झाड खूप मोठं होतं आणि पूर्णतः त्याला लोंगर येण्याची जेव्हा वेळ येते त्याच वेळेला त्याला नेमका किडा लागलेला आहे हे आपल्या लक्षात येतं. त्याच्यामधून पर्णगुच्छ येतो वरती, त्याचा रोग म्हणजेच पर्णगुच्छ आहे. एक प्रकारे त्याला असा पानांचा गुच्छ येतो बाहेर आणि त्याला लोंगर येतच नाही. आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही केळी ती तोडता, ते झाड जेव्हा तोडता तर तुम्ही तो वास घेऊ शकणार नाही, इतका घाण वास त्याच्यामधून येतो. इतक्या प्रकारचं काहीतरी रोगाचा प्रकार असा आहे की केळीची संपूर्ण आतून तो वाट लावून टाकतो झाडाची त्या, सो त्याच्यातून लोंगर बाहेर पडत नाही. त्यामुळे याचं प्रमाण कमी झालेलं आहे आता दिवसेदिवस. हे जे लाल केळीचं झाड आहे ते मी राखीव ठेवलं होतं. हे माझे आधी ह्याच्या आधीचे ऑलरेडी तोडून झालेले लोंगर आहेत लाल केळीचे. आणि ह्या दोन ह्याच्यामध्ये सुद्धा ह्याला एकाला लोंगर आला आणि ह्याला पूर्ण पर्णगुच्छ आला आणि हे रोगाचे झाले. आता हे दोन मोने साईडला मी ठेवले होते शिल्लक, की मला वाटलं होतं की ते चांगल्या प्रकारचे होतील म्हणून मी साईडला शिल्लक ठेवले त्यांना, परंतु दुर्दैवाने त्याच्यामधून सुद्धा पर्णगुच्छ आलेला इथे तुम्हाला बघायला मिळेल आणि ह्याच्यामधून सुद्धा येण्याची दाट शक्यता आहे. आता हे जे पान आहे त्या पानाचा जो आकार आहे तो आकार बारीक बारीक होत जातोय, ह्याचा अर्थ त्याला पर्णगुच्छ येणार आहे भविष्यात आणि त्यालाच रोग असं म्हणतायत, त्याचा केळीचा जो रोग आहे. या लाल केळीच्या झाडाला इथे वरती बघा लोंगर आलेला आहे आता, आणि आता त्याला जवळजवळ 2.5 ते 3 महिने व्हायला आलेत. पावसाळ्याच्या वेळेला हा लोंगर पसवली होती केळी आणि आता जवळजवळ 2-2.5 महिन्यापेक्षा जास्ती कालखंड होऊन गेलाय, तेव्हा ती आता पूर्णतः भरलेली आहे आणि आज ही तोडायच्या लायकीची झालेली आहेत केळी, छान झालेली आहेत आता. तर आज ही मी आता तोडणार आहे हिला. परंतु त्याच्यामध्ये एक वैशिष्ट्य हेच मी सांगितलं की ही झाडं खूप उंच होतात, खूप तोडायला त्रासदायक होतील इतक्या उंची यांची वाढते जास्ती लाल केळीची, आणि ती तोडताना सुद्धा खूप काळजीपूर्वक तोडावी लागतात, कारण की त्याचं वजनच इतकं असतं की पटकन दिशी सर्वसामान्य माणसाला ती तोडताना येणार नाही अशा प्रकारचं तिचं वजन असतं. कारण एका लोंगराला साधारणपणे जास्तीत जास्त 7 ते 8 डझन केळी माझ्याकडे तरी आलेली आहेत आणि ती केळी खूप जड असतात कारण ती खूप जाड होतात. पोटॅश वगैरे त्याच्यामध्ये खूप आहे आणि विविध प्रकारची त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारची द्रव्य असल्यामुळे आपल्या शरीरासाठी पण ती चांगली आहेत खूपच. मार्केटमध्येही त्याला खूप मागणी आहे, परंतु झाडाला येताना ती कमी प्रमाणात येतात असा माझा अनुभव आहे की ती कमीत कमी आली तर 3 ते 4 डझन आणि जास्तीत जास्त आली तर माझ्याकडे तर कमीत कमी 7-8 डझन एवढी केळी आलेली आहेत. 8 डझनापेक्षा माझ्याकडे आत्तापर्यंत जास्ती केळी आलेली नाही या लोंगराला, पण भरतात खूप सुंदर आणि लागतात पण चवीला छान.
हे इकडे
धरले तुला.
आली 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 आली.
मार इथे, माझा हात आहे बघ, थांब. मार.
धरलीस ना बॅलन्स आहे बॅलन्स.
हो मार, बिंदास बिंदास.
बाबे ढोपट घाल, ढोपट घाल. आहे शाबास, ढोपट घातलं. हा, केवढी तरी केळ बघ. वाचो.
तांबेळ केळ तोडली आम्ही आताच आणि ती बघितली तुम्ही. पण हा प्रकार जो दिसतोय सगळा इथला आवरायचा, हा फक्त एका झाडाचा आहे. कारण की तांबेळ केळीचं झाडच इतकं मोठं आणि उंच होतं आणि ते खालती बुंदा त्याचा एवढा मोठा होतो की हे जे संपूर्ण मटेरियल आहे खड्ड्यामध्ये टाकायचे कंपोस्टच्या आम्हाला, पण हे उचलायला सुद्धा अर्धा तास जाईल आता, कारण हे मटेरियल बघून घ्या इथे किती आहे ते. अशा पद्धतीचं हे मटेरियल तयार होतं एक केळ तोडली तर, इतका तिचा सगळा बोजवारा असतो त्या केळीचा. आणि आता लोंगर पण बघा किती छान आलाय तो. ही एवढी मेहनत घेतल्यानंतर अशी छानपैकी केळी आम्ही तोडली आहेत आणि ह्याला साधारणपणे 7 एक डझन केळी असतील आता अंदाजे. आणि त्याचं वजन माझ्या माहितीप्रमाणे जवळपास 10-15 किलो किंवा 20 किलोपर्यंत पण असू शकतं. कारण मी सध्या भाताचा व्हिडिओ केलाय, त्याच्यामध्ये एक बॅग उचलून बघितली 32 किलोची, तर त्याच्या खालोखाल वजन या केळ्याच्या लोंगराचं आहे. एवढी ही हेवी आहेत केळी आणि पूर्ण भरलेली केळी आहेत आणि तब्येतीला एकदम अत्यंत उपयुक्त आणि चांगल्या प्रकारची ही केळी आहेत. कुठेही मिळाली तरी जरूर खा, कारण की याच्यामध्ये खूप प्रकारचे विटॅमिन्स तुम्हाला मिळतील की जे आपल्या शरीराला खूप गरजेचे आहे. आधी सकाळी पहिल्यांदा ही पिवळ्या सालीची केळी तोडली, तर हे 5 लोंगर तोडले. थोडे लहान आहेत हे लोंगर, पण या केळ्यांचं महत्त्व खूपच आहे. ही केळी पिकल्यानंतर जर तुम्ही कितीतरी दिवस जरी ठेवलात तरी याचं हे जे साल आहे, हिरवं साल, ते पूर्ण पिकलं, पिवळं झालं. पिवळं झाल्यानंतर जरी तुम्ही कितीतरी दिवस ते ठेवलात, एक आठवडाभर वगैरे, तरी आतलं केळं तसंच्या तसं पांढरं राहतं आणि पूर्ण केळ्याचं साल काळं होतं. असं की तुम्हाला वाटेल की हे केळं खूपच घाणेरडं झालं, टाकून देऊ, पण तसं कधी करू नका, कारण आतमध्ये केळं पूर्ण पांढरं असतं. जरी वरचं साल पूर्ण सुकं झालं तरी आतलं केळं जसंच्या तसं हे राहतं. हेच या केळ्याचं वैशिष्ट्य आहे. खूप चांगल्या प्रकारची विटॅमिन्स तुम्हाला या केळ्यांपासून मिळतील आणि छोट्या मुलांनी सुद्धा खाल्ली तरी चालतात. ही मुख्य जात आहे वेलची केळी आणि ह्याचे फायदे अनंत आणि अनेक आहेत आपल्या शरीरासाठी. तरी लहान मुलांना दिलात तरी चालेल, तुम्ही खाल्लात तरी चालेल. आणि असं नाहीये की एक केळं खाल्ल्यानंतर आपल्याला ते बाधणार आहे म्हणून आपण दुसरं खाऊया नको, असा प्रकार याच्यात होत नाही. याची तुम्ही 4 केळी खाल्लात म्हणून याचा काही तुम्हाला बाधिकार होणार नाहीये. अशा प्रकारची ही वेलची केळी खूपच चांगली आहे तब्येतीला.
तर ह्या प्रकारची ही जात माझ्याकडे आहे. लाल केळी तुम्ही बघितलात आणि अशा अजूनही जाती, भाजीची केळी वगैरे, एक पायपोशी केळी म्हणून आहे ती, आणि शिवाय एक आमच्याकडे मी वसईची केळ म्हणूनही एक लावलेली केळी आहे, ती तुम्हाला पिकलेली केळी दाखवते. तर ती सुद्धा खूपच अत्यंत गोड केळी आहे, त्याच्यामध्ये बिलकुल बी नाही आहे. अशा प्रकारची पण केळ मी लावलेली आहे. आज जे काम मी दाखवलं केळीचं, केळी तोडण्यापासून तर लोंगर तोडण्यापर्यंत, तर अशा प्रकारचं काम ज्याच्यामुळे आपल्याला मनाला उभारी मिळते, शरीरालाही ताकद मिळाल्यासारखी वाटते आपल्याला. आणि जर कोणाचंही गाव असं जवळ असेल किंवा कोणी कोकणातली माणसं असाल तर त्यांनी आपल्या आपल्या मुलांना कोकणातल्या त्या गावाशी कॉन्टॅक्टमध्ये राहा त्या गावाच्या, आणि त्यांना तिकडे नेऊन ते काम शिकवा, दाखवा त्यांना, पुढच्या पिढीला ते काम माहिती होऊन दे. नाहीतर आमच्या कोकणात एक म्हण आहे, वर घड आणि खाली रड, हे केळीच्या बाबतीतच केलेलं असावं. कारण की वर घड पिकलेला जरी असेल तरी आपल्याला जर झाड तोडता आलं नाही केळीचं तर आपल्याला तो खाता येणार नाही. आणि म्हणून ही कोकणातली म्हण आहे, वर घड आणि खाली रड, असं व्हायला नको. तर त्यासाठी आपल्या मुलांना, पुढच्या पिढीलाही कामं शिकवून ठेवा. त्यांनी ती केली तरी ठीक आहे, नाही करावी लागली तर आनंदच आहे, पण जर ही त्यांनी कामं केली तर त्यांनाही त्यातला आनंद मिळेल. हाच माझा आजच्या व्हिडिओचा SukhMantra आहे.